आज आपण home made Vada pav तयार करणार आहोत. सकाळच्या ब्रेकफास्टला एकदम बेस्ट पर्याय आहे आणि त्यासोबतच ठेल्यावर मिळते त्याच प्रकारची इथे चटणी बनवणार आहोत. या चटणीशिवाय वडापावला चवच नाही. एकदम सोप्या पद्धतीने सांगितली आहे, नक्की करून बघा. तर चला मग पटकन रेसिपी बघूया. तर त्यासाठी इथे मी आलू घेतलेले आहे. तर हे आलू मी छान असे बॉईल करून घेतले, कुकरला लावून 2 ते 3 शिट्ट्या घेतलेल्या आहे. आता आलू थंड झाले, त्याचे छिलके काढले आणि असे ओबडधोबड त्याला हाताने स्मॅश करून घेतले. एकदम खूप बारीक भुगा केलेला नाही आहे त्याचा. तर आता याला स्पेशल एक चटणी बनवणार आहोत, म्हणजे ठेचा. तर त्यासाठी मी इथे 10 ते 12 लसणाच्या कळ्या, थोडंसं अद्रक घेतलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या तिखट आहेत ह्या. नंतर म्हणजे जास्त एकदम अशा फिक्क्या वगैरे नाही आहेत. थोडंसं जिरं घेतलं आणि थोडंसं सांबार टाकून छान असं ओबडधोबड फिरवून घेतलं. पाणी बिलकुल वापरलेलं नाही आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटूनसुद्धा घेऊ शकता. आता ठेचा तयार झाला. इकडे आपण बॅटर तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे एका वाट्यामध्ये बेसन घेतलेलं आहे. तर तुम्हाला किती करायचे आहे त्यानुसार तुम्ही घ्या अंदाजी. आणि इथे मी टाकलेला आहे ओवा, हातावर कुस्करून छान फ्लेवर येतो आणि पचायला हलके होतात. मीठ टाकलं, हळद, तिखट टाकलं थोडं थोडं आणि थोडं थोडं पाणी टाकून असं स्मूथ बॅटर तयार केलं. दिसत असल्याप्रमाणे अशा प्रकारची कन्सिस्टन्सी पाहिजे, गडे वगैरे नसले पाहिजे. आता हे बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण इकडे आलू छान असे बॉईल झालेले आहे, स्मॅश करून घेतले होते. तर त्याला एक थोडासा तडका देऊ, म्हणजे छान लागतील. तर एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, 1 ते 1.5 बुटलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरं, आपल्या गार्डनमधला फ्रेश कढीपत्ता घेतला, तो छान परतून घ्यायचा. नंतर इथे आपण मिक्सरला जे ओबडधोबड वाटलेलं होतं ते टाकून घ्यायचं. ते पण छान एखादे मिनिटभर परतून घ्यायचं आहे, कच्चेपणा नाही राहिला पाहिजे. आणि हे लो टू मीडियम फ्लेमवर करायचं आहे, हाय फ्लेमवर बिलकुल परतून नाही घ्यायचं. नंतर यामध्ये हळद, धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि छान ते सुद्धा परतून घेतल्यानंतर एखादी मिनिट नंतर इथे आपण आलू जे बॉईल करून स्मॅश करून घेतले होते ते टाकायचे आणि अगदी लो फ्लेमवरती हे छान असं परतून घ्यायचं. 1 ते 2 मिनटं सगळं मसाले एकजीव झाले पाहिजेत. आता यामध्ये शेवटी टाकायचा सांबार बारीक चिरलेला, छान एकदा मिक्स करून घ्यायचा. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकता वाफा दिसत असेल तुम्हाला, खूप गरम आहेत. आता हे अगदी असं दिसत असल्याप्रमाणे चमच्याने मी थोडं वेगळं वेगळं केलं आणि थोडंसं थंड होऊ दिलं. तोपर्यंत इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे थंड होत पण आहे तोपर्यंत इकडे आपण चटणी तयार करून घेऊ. तर इथे मी लसणाच्या कळ्या छिलके न काढता अशा ठेचून घेतल्या आणि इकडे मिरचीसुद्धा कापून घेतले, म्हणजे असे मधून चिरा मारल्या. वडापाव आहे, मिरच्या तर झालेच पाहिजे ती तळलेले.
इकडे बॅटरसुद्धा आपलं रेडी आहे. तर आपण काय करू, आधी चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी इथे तेल गरम झालं, लसण आपण ठेचून घेतलेलं होतं, दिसलं तुम्हाला, तर मी त्याचे छिलके न काढताच वापरलेलं आहे. तर एक जे आहे अशा प्रकारची चाळणी घ्यायची जेणेकरून त्यामध्येच राहील ते लसण आणि असं छान प्रकारे तळून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत आणि एका मिक्सरच्या पॉटमध्ये हे काढून घ्यायचं आहे. तर आता जे बेसन भिजवलेलं आहे त्याचं जे आहे हाताने अशा प्रकारे हे घेऊन अशा प्रकारे टाकायचं तेलामध्ये आणि थोडंसं तळून घ्यायचं आहे. थोडं क्रिस्प होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरच हे तळायचं किंवा मीडियम फ्लेमवरसुद्धा तुम्ही हे तळू शकता. आणि बघू शकता टाकून झाल्यानंतर छान फेस येतो आणि फेस कमी झाला की ते आलट पलट करून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचे. बघू शकता फेस कमी झालेला आहे. आता हे आलटून पालटून चांगले असे परतून घ्यायचे मीडियम फ्लेमवरती. हाय फ्लेमवरती नका तळू, खूप लालसर वगैरे होतील, तर त्यामुळे 2 ते 3 मिनटं तरी लागतील तळण्यासाठी. आता हे बघू शकता मस्त असे हात लावून बघायचं, छान असे क्रिस्प तयार झालेले आहेत आणि मस्त असे तळून झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे, बघू शकता. आता याचीच चटणी आपल्याला तयार करायची आहे. खूप छान अशी चटणी लागते, याच्याशिवाय वडापावला चवच नाही. तर आता त्यासोबतच आपण मिरच्या तळून घेणार आहोत, ज्या आपण त्याला रेषे मारलेले होते, चाकूने लाईन मारलेल्या होत्या, चिरूनच टाकायच्या, नाहीतर ह्या उडू शकतात, त्यामुळे याला चिरा मारूनच ह्या तळून घ्यायच्या. वडापाव आहे म्हटल्यावर मिरच्या तर लागणारच, त्यासाठी इथे मिरच्यासुद्धा मी तळून घेतलेल्या आहे. आता आपण चटणी तयार करून घेऊ, तोपर्यंत गॅसची फ्लेम लो ठेवूया. आता इथे मिरच्या तळलेल्या आहे, लगेच यावर मीठ टाकायचं आणि लिंबूसुद्धा पिळून घ्यायचं. खूप छान लागतात अशा मिरच्या. आता जे आपण लसण तळून घेतलं ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलेलं होतं, तर त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये जे बेसनचं तळून घेतलं ते सुद्धा टाकायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर यामध्येच तुम्ही थोडंसं हळद, सॉरी थोडंसं तिखट आणि मीठसुद्धा टाकू शकता, तुम्हाला जर खूप तिखट आवडत असेल तर. आणि अगदी पल्स मोडवर फिरवायचं. चटणी एकदम रेडी आहे, या चटणीशिवाय चवच नाही. तर इकडे आपली चटणी रेडी आहे, मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता इकडे आलूचं जे होतं मिश्रण तर ते सुद्धा थंड झालेले आहे. त्याचे अशा प्रकारे बॉल्स तयार करून घ्यायचे. तुम्हाला जसा शेप आवडतो तुम्ही तसा शेप इथे बनवू शकता. तर मी इथे गोल बनवले, तुम्ही इथे पॅटीससारखा सुद्धा शेप इथे बनवू शकता. तर मी इथे पॅटीससारखे सुद्धा 2 ते 3 शेप असे बनवलेले आहेत, तुम्हाला जसे वाटे तसे तुम्ही इथे बनवू शकता.
तर अशा प्रकारे जर केलं तर इझी जाईल. पावमध्ये ठेवताना एकदम परफेक्ट असे ठेवल्या जातात, खाल्ल्या पण जातात. तर आता ते बेसनच्या बॅटरमध्ये डुबवायचे आणि अशा प्रकारे मीडियम फ्लेमवरती छान असे तळून घ्यायचे आहेत. छान असा क्रिस्प येईपर्यंत हाय फ्लेमवर बिलकुल तळायचे नाही आहेत. 3 ते 4 मी वडे इथे टाकलेले आहेत, बघू शकता. आणि एक साईड असा तळून झाला. अगदी काट्याच्या चमच्याने अगदी अलगद हळूवार हाताने असे छान आलटून पालटून याला छान मस्तपैकी असे तळून घ्यायचे आहेत. तर 3 ते 4 मिनटं इथे लागू शकतात किंवा कमी वेळ लागू शकतो, जास्तही वेळ इथे लागू शकतो, शिजण्यावर डिपेंड आहे. तर बघू शकता हे छान असे तळून झालेले आहे. एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे. आता आपलं मिरच्या रेडी आहे, चटणी रेडी आहे, पावही आहेत, सगळं रेडी आहे. इतकं फटाफट तयार होते ना. आता काय करायचं, छान जे फ्रेश पाव घेतलेले आहेत त्याला मधून अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे, बघू शकता. आता इकडे आपलं रेडी आहे वडा पाव, मिरच्या आणि चटणी. तर आता सर्व करून घेऊया. तर इथे एक पाव घेतला, त्याला चिरे मारून घेतले, नंतर मग त्यावर टाकली चटणी जी आपण तयार केलेली आहे. तुम्हाला अजून स्पायसी आवडत असेल तर त्या चटणीमध्ये तिखट आणि मीठ तुम्ही इथे टाकू शकता. आणि आपलं बघू शकता अशा प्रकारे सर्व करायचं. अगदी सकाळच्या ब्रेकफास्टला किंवा तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर वडे तयार करून घेऊन जायचे, पाव सोबत घ्यायचे आणि कापले, त्यामध्ये चटणी वगैरे टाकली की मस्त असं भूक लागली की खाऊन घ्यायचं. मस्त असं फटाफट तयार होणारा ब्रेकफास्ट आहे किंवा तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता कुठे बाहेर गेले असाल तर एकदम बेस्ट पर्याय आहे, फटाफट तयार होते. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.